नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव संतोष पवार, आपण पाहता sankalp today. काल पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता आणि पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस असताना मला एक प्रश्न पडला होता की नेमकं या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाच्या जे आमदार आहेत त्यांना झालं काय होतं हेच कळालं नाही. कारण की मी जेवढे अधिवेशन पाहिलेले आहेत आतापर्यंत, त्या अधिवेशनामध्ये सर्वात जास्त मुद्दे हे या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाच्या आमदारांकडे होते. अगदी सुरुवातीपासून ते अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत पूर्ण अधिवेशनामध्ये खूप मुद्दे असे होते की ज्यावर सरकारला घेरता आलं असतं, पण असं होताना दिसलेलं नाही. आता याची सुरुवात झाली होती ती शेतकऱ्यांच्या कर्जमाफी. शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा मुद्दा हा खूप महत्त्वाचा मुद्दा होता असं वाटत होतं, किंवा अशा पद्धतीच्या बातम्या प्रसार माध्यमांमध्ये होत्या की या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष जो आहे तो सरकारला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर चांगलंच धारेवर धरेल, पण असं होताना आपल्याला दिसले. कारण की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा हा जेव्हा निवडणुका तेव्हा सत्ताधारी पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा मुद्दा हा होता, पण जे विरोधी पक्ष आहेत त्यांनी मात्र हा मुद्दा लावून धरलेला दिसलेला नाही. आणि तसेच या अधिवेशनाच्या अगदी काही दिवस आधी बबनराव लोणीकर यांनी केलेलं शेतकऱ्याबद्दलचं वक्तव्य असं वाटत त्याचे पडसाद जे आहे ते या अधिवेशनामध्ये उमटतील, पण बबनराव लोणीकर यांनी स्पष्ट सांगितलं की मी माफी मागणार नाही. तरीही मला कमाल वाटली की विरोधी पक्षाचे जे आमदार होते ते आक्रमक होताना दिसले नाही. त्यानंतर आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमधील एका कर्मचाऱ्याला केलेली मारहाण, तेव्हा अधिवेशनाच्या काळात झालेली घटना, त्याचे सुद्धा पडसाद जे आहे अधिवेशनात उमटतील असं वाटत होतं, पण तिथं सुद्धा विरोधी पक्ष हा आक्रमक होताना दिसला नाही. ज्या पद्धतीने विरोधी पक्ष हा आक्रमक विधान भवनाच्या पायऱ्यावर दिसला तेवढा आक्रमक हा विरोधी पक्ष विधान भवनामध्ये दिसला नाही असं मला वाटतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं विधेयक जे या अधिवेशनामध्ये संमत झालं ते होतं जनसुरक्षा विधेयक, आणि या विधेयकाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या तिघांनी सुद्धा प्रखरतेनं विरोध करताना दिसले नाही. ज्या वेळेला हे विधेयक संमत झालं आणि त्यानंतर राहुल गांधी, स्वतः राहुल गांधी यांना दखल घ्यावी लागली. राहुल गांधी यांनी नोटीस जी आहे ती महाराष्ट्रातल्या आमदारांना पाठवली, अशा पद्धतीच्या बातम्या प्रसारमाध्यमांमध्ये आहेत. हा विजय वडेट्टीवार यांनी त्या गोष्टीला नकार दिला, पण अशा बातम्यानंतर महाविकास आघाडीचे जे आमदार आहेत त्यांनी जाऊन राज्यपालांची भेट घेतली आणि या विधेयकासंदर्भात चर्चा केली.
जिथं विरोध करायला पाहिजे होता तिथं या आमदारांनी विरोध केला नाही आणि त्यानंतर राज्यपालाला भेटून मला वाटत नाही की यामधनं खूप काही साध्य होईल. अधिवेशन संपण्याच्या एक दिवस आधी विधानसभेच्या पायऱ्यांवर जी हाणामारी झाली आणि ज्या पद्धतीने दोन आमदारांचे समर्थक हे एकामेकांना भिडले, त्यावर सुद्धा दुसऱ्या दिवशी त्याचे सुद्धा पडसाद जे आहेत ते या अधिवेशनामध्ये उमटले. याच अधिवेशनादरम्यान खासदार संजय राऊत यांनी एक व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर टाकला. त्यामध्ये संजय शिरसाट यांच्याकडे पैशाच्या बॅगा आहेत अशा पद्धतीचा तो व्हिडिओ संजय राऊत यांनी सोशल मीडियामध्ये टाकला होता. तर सुद्धा मला असं वाटतं की त्यावर सुद्धा सरकारला चांगलंच घेरता आलं असतं, पण तिथं सुद्धा विरोधी पक्षाचे आमदार आहेत ते मात्र शांत दिसले. महाविकास आघाडीच्या तिन्ही घटक पक्षांमध्ये एक विचार नव्हता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या कॅबिनेटने मला असं म्हणावं लागेल की हे अधिवेशन व्यवस्थित पार पाडलं आणि खरं पाहायला गेलं तर विरोधी पक्षाची जी भूमिका होती त्या भूमिकेमध्ये या वेळेला सत्ताधारी पक्षाचेच आमदार दिसले. त्यामध्ये सुधीर भाऊ मुनगंटीवार असतील, गोपीचंद पडळकर असतील, यांनी सरकारला चांगलंच काही प्रश्नावर धारेवर धरताना दिसलेले आहेत. त्या पद्धतीने विरोधी पक्ष दिसला नाही अशी सध्या चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं नेमकं हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.